नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील. Mi panvelkar sandeep या यूट्यूब चॅनल तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, आता आम्ही आहोत काशीमध्ये. तर काशी विश्वनाथचं मंदिर तुम्हाला दाखवायला घेऊन जातो. बघू तर कसा आहे तिथला परिसर आणि तिथला एरिया. चला तर मित्रांनो, जाऊया काशी विश्वनाथला. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत तिथे, रिक्षाने उतरलेलो आहोत आणि आता चाललेलो आहोत मंदिराकडे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्रीराम, जय बजरंगबली. मारुती रायाचा मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत मंदिराकडे, काशी विश्वनाथ मंदिराकडे. आता जिथून आम्हाला सोडलेलं आहे रिक्षावाल्याने तिथून 400 मीटर अंतरावर मंदिर आहे. तर आता मंदिर आम्हाला जायला पायी जायला लागेल. ते झेंडे दिसतात बघ, कदाचित तिथे असेल. मंदिर. रायगड जिल्हा,
रायगड, गोवा, पणजी, रत्नागिरी, हाँ, महाराष्ट्र से माहिती आले.
महाराष्ट्र से. आप कहाँ से हो?
आम्ही काशी का उपाध्याय लोग आहे.
काशी से ही हो? ओरिजिनल काशी? गाव कौन सा है तुम्हारा?
मला गावचा टपाला आपा कोपरगाव, लक्ष्मी जिल्हा.
कोपरगाव, लक्ष्मी जिला.
तुम्ही वरला रत्नागिरी, रत्नागिरी आहे की रायगड, गोवा, पणजी.
हाँ बराबर, मालूम है तुमको.
माहितीवर आले तुम्ही मला सांगितलं वरला.
अरे वा, तुम्ही तर मराठी बोलता. हा,
इथून तुम्हाला वरला काशीवर आले तर तुम्ही वरला पिंडदान वगैरे करायचं काही नाही.
हा, ते बघू आता आम्ही तिथे गेल्यानंतर.
कुठले?
तिथे गेल्यानंतर काशी घाटावर.
नाही, घाटावर तर मन करणे की घाटावरती आहे, वहाँ अंगुली करायच्या.
हाँ, अंगोली कराएगा, पर पहला हम काल भैरव का दर्शन करेंगे.
नहीं, पहला पितृ कर्म तब उसके बाद में देव कर्म होता है.
वो काल भैरव करेंगे पहला ना.
पहला पितृ कर्म तब उसके बाद में देव कर्म होता
पहला पितृ कर्म है क्या? मंदिर किधर है?
है. मंदिर इधर है आपको, काल भैरव इधर है, काशी विश्वनाथ इधर है.
ओके.
पहले मंदिर के
बघू शकता मित्रांनो, आता आपण जवळच पोहोचलो आहोत. 500 मीटरच्या अंतरावर मंदिर आहे, आदि विश्वेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय.
थोडं फोटो आहे का?
हर हर भोले नमः शिवाय. मित्रांनो, मला वाटतं इथे काशी विश्वनाथ मंदिरामध्ये पण मोबाईल किंवा हे अलाउड नाही, तर आतमधला व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही कदाचित. बघू, जर असेल अलाउड तर तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग आजूबाजूचे घाट आहेत त्यांना ते दाखवायचा प्रयत्न करेन. ओम नमः शिवाय, ओम नमः महादेव, महादेव, महादेव. मित्रांनो, बघू शकता, समोरच आलेलं आहे आपलं मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर. हा, ये दरवाजा वही है क्या?
ये आपका VIP entry है, व्हाइट वाले के नीचे से बगल में से नॉर्मल एंट्री है. VIP के लिए आपको तुरंत दर्शन का टिकट लेना पड़ेगा, 300 पर पर्सन.
मित्रांनो, VIP जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर 300 रुपये पर पर्सन एंट्री आहे. आणि नॉर्मल का क्या है रेट?
नॉर्मल में कोई रेट नहीं, नॉर्मल.
नॉर्मल का रेट है खाली VIP का 300 रुपये. और दूसरा कौन सा है? गवर्नमेंट तिकीट है क्या? उससे जल्दी ही जाएंगे क्या?
हाँ, उससे थोड़ा जल्दी दर्शन होगा, नॉर्मल
ऐसा है क्या? मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये काय व्हिडिओ काढायला भेटलं नाही. आता दर्शन झाल्यानंतर आम्ही चाललो आहोत घाटावर आंघोळी करायला. ते कशा प्रकारे इथला घाट आहे तुम्हाला दाखवतो. चला तर जाऊ आता घाटावर. मित्रांनो, आता आम्हाला घाटावर जायचं आहे. दशाश्वमेध घाट, दशाश्वमेध घाट लेफ्ट साईडला आहे. लेफ्ट साईडला दशाश्वमेध घाट आहे, तिकडे चाललो आहे. फुल गर्दी आहे मित्रांनो, फुल. तर मित्रांनो, आपण आता घाटावर चाललेलो आहोत. आपल्यासोबत आहेत इथले स्थानिक. इधर आ. ये विशाल सानी आहे. तर बोटीवर जायचं असेल, सर्व घाट फिरायचे असेल तर एकत्र गेलात तर 350 रुपये तिकीट आहे एका माणसाचा. आणि प्रायव्हेट किया तो कितना है रे?
2500 sir, motor boat.
Private केलात मित्रांनो तर 2500 रुपये आहे. मोटर बोट असणार आहे. क्या क्या घुमाओगे?
राजा हरिश्चंद्र मंदिर का 64 घाट, पूरा घाट के बारे में बताएंगे लोग.
मित्रांनो, 64 घाट आहेत, तर 64 घाट तो फिरवणार 2500 रुपयात. आणि जर एकत्र गेलात तर 350 रुपयात फिरवाल. बघू आता आम्ही कुठला घेतो ते, 350 का 2500, सर्वांना विचारून आम्ही जाऊ. मग नंतर तुम्हाला घाटचं दर्शन करून देतो.
बघू शकता मित्रांनो, एकूण 64 घाट आहे, त्यापैकी हा घाट नाही जय भाई.
अरे तुम पुराने मेरे मित्र हो, इसलिए बुला रहा हूँ. अरे वहाँ सब वही आ जाते हैं, बिना कपड़ों के लोग आ जाएंगे वहाँ पे. बिना कपड़ों के लोग आ जाएंगे.
मित्रांनो, बघू शकता आता जिथे आपण या घाटावर उभा आहोत तिथेच संध्याकाळी गंगा आरती होईल. हा पूर्ण घाट दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे होतो. मित्रांनो, आता आम्ही होडी केलेली आहे पलीकडे जाण्याला, घाटावर जाण्यासाठी, कारण समोरचा जो घाट आहे तो खूप घाण आहे पाणी, बघू शकता. इकडे सर्व ते पिंडदान वगैरे करतात, त्याच्यामुळे आता आम्ही पलीकडे प्रायव्हेट बोट करून चाललेलो आहोत. प्रायव्हेट बोटीचा आमच्याकडून 600 रुपये घेतलेले आहेत, 1000 रुपये सांगितलेले त्यांनी, पण आम्ही 500 रुपयामध्ये त्याला हे केलेलं आहे. तर पलीकडे जाऊन आता बोटीवर जाऊन आम्ही पलीकडे जाऊन आंघोळी करू, नंतर मग तिकडे कालभैरव मंदिराला जाऊ. बघू शकता सुंदर असा घाट चारी बाजूनी. इकडे संध्याकाळी आरती होते. बैठू इधर, ये साईड. मोठा काढून ठेव, होडीतच ठेव. हा, जय हो गंगा मैया. लाईफ जॅकेट दिले आहेत मित्रांनो आम्हाला, म्हणजे बुडलो बिडलो होळी बुडली तर लाईफ जॅकेट घालून घ्यायचा. या दोघांना काही पोहता येत नाही. हा एक्सपर्ट आहे पोहण्यात. हा खाडी पण यांनी पोहलेली आहे, भंगारपाटची खाडी.
हर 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 महादेव.
भरपूर खाड्या त्यांनी पोहलेले आहेत. मित्रांनो बघू शकता संध्याकाळी याच घाटावर आपल्याला गंगा आरती होईल.
मित्रांनो, बघू शकता, आता आम्ही लाईफ जॅकेट घातलेले आहेत आणि लाईफ जॅकेट घालून आता आम्ही घाटाच्या पलीकडे जाणार आहोत. तिकडे वालवंट बघितलं असं तुम्ही, तिकडे पाणी चांगलं आहे. त्या पाण्यामध्ये मग तिकडे आंघोळीला जाऊ. गंगेमध्ये सगळे पाप असतील ते धुवू. मग ते पण आहे.
पहन लीजिए उसको, पहन लीजिए. वो पहनना जरूरी है. चेकिंग होता है ना, जब पुलिस वाले बोर्ड रहती है, चेकिंग करते हैं.
पोलीस वाला का बाहेर का?
हे कसं यो असला ना तर माणूस बुडून त्याला बेल बिल बांधा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत घाटावर गंगा आरती बघायला. बघू शकता, सायकलची सवारी सवारी घेऊन चाललेलो आहोत आम्ही. बघू आता ते कशा प्रकारे गंगा आरती. 7 वाजताचा टायमिंग आहे, 6:30 झालेले आहेत. आम्हाला भेटले तर आमचे नशीब, कारण ट्रॅफिक फुल आहे. गंगा आरतीसाठी लोक भरपूर आहेत आणि रात्रीचा माहोल बघू शकता तुम्ही. इथे काशीमध्ये खूपच क्राऊड आहे भरपूर. चला तर बघू आता तिथे जाऊन गंगा आरती. जरा बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आहे रात्रीची बनारस की गल्ली. बघा, गंगेच्या आरतीसाठी सर्व लोक चाललेले आहेत, भरपूर गर्दी आहे. मित्रांनो, बघू शकता, भरपूर गर्दी आहे घाटावर. किती लोक आहेत बघू शकता. बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. बघू शकता मित्रांनो, पवन किती खुशीत नाचतोय.
गोपाल कृष्ण महाराज की जय. हर हर गंगे, हर हर गंगे. बघू शकता मित्रांनो, गंगेला धूप आरती करत आहे.
नमः. हर हर महादेव.
हर गंगे,
हर गंगे. ओम नमः शिवाय.
हर हर गंगे. मित्रांनो बघा, पवनने आता जो आरती घेतलेली होती ती आता पाण्यामध्ये सोडलेली आहे. गंगेला फूल आणि दिवा लावून आतमध्ये काय तुमचे विशेष असेल ते मागायचे आणि ते आरती आतमध्ये पाण्यामध्ये सोडायची असते. त्या प्रकारे पवनने सोडलेली आहे. आरती झालेली आहे आणि आता सर्व लोक निघाले बोटीवर. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता सर्व बोटी चाललेल्या आहेत. आता एक एक राऊंड मारून घेऊन येतील त्यांना प्रत्येकाला.
हर हर गंगे. मित्रांनो, बघू शकता, सर्वांना आता लाईफ जॅकेट दिलेले आहेत. त्यांना माहिती आहे, आता एवढी मोठी बोट जायची बोलल्यावर उगाच पडले तर सगळेजण जायचे बुडून. लाईफ जॅकेट दिलेलं आहे आणि सर्व बोटी आता निघालेल्या आहेत बघा. आता बसायला सांगितलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये राऊंड मारायला गंगेमध्ये. बघू शकता, हर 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 गंगे, हर हर गंगे. बोट बघा, पूर्ण पॅक झालेली आहे.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर ना आनी, बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
मित्रांनो, हा राजा हरिश्चंद्र घाट आहे. ये जो जलाया जा रहा है, क्या है जलाया? नहीं, ये वो जलाया जा रहा है, वो क्या है?
बाकी सब तन मिट्टी है मन माया, भगवा चोला तन पे जो तू ओढ़े.
हर चोला तो जाएगा पीछे छोड़े। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे.
हा समोरच आहे तो मणिकर्णिका घाट आहे. इथे सर्व मृत लोकांना जाळले जाते. काशी रात्री बघण्यासाठी खूपच सुंदर आहे, कारण प्रोजेक्टर एवढे भारी भारी लावलेले आहेत, त्याच्यामुळे रात्री बोटीमध्ये प्रवास करायला खूपच सुंदर वाटतो. तर मित्रांनो, कधी तुम्ही याल काशीला तर रात्री गंगा आरती आणि काशी नक्कीच पहा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे पण नक्की सांगा. चला तर मित्रांनो.